राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
केजरीवाल, केजरीवाल. भ्रष्टाचार का एक ही काल. केजरीवाल, केजरीवाल. देश का नेता कैसा हो? कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? केजरीवाल जैसा हो. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद.
आपण आहोत दिघा या ठिकाणी. आपण पाहत आहात आम आदमी पार्टीमध्ये हे पेढे वाटप झालं आहे. पेढे वाटपाचं आणि जल्लोषाचं कारण आहे, कोर्टाने अरविंद केजरीवाल यांची सुटका केलेली आहे आणि तो आनंद उत्सव दिघा येथे मुकुंद कंपनीच्या समोर साजरा केला जात आहे. आपल्यासोबत आहेत युवा नेतृत्व आम आदमी पार्टीचा दिनेश केदारे. काय सांगाल सर, कशा प्रकारचा या ठिकाणचा जल्लोष आणि कशा प्रकारचा आनंद आपण साजरा करतात?
नक्कीच आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही सर्वप्रथम कोर्टाचे आभार मानतो आणि या देशामध्ये खऱ्या अर्थाने आरोग्य शिक्षणाच्या संदर्भामध्ये क्रांती करणारे आपले अरविंद केजरीवाल साहेब यांना गेली 6 महिन्यापासून अटक केलेली होती. त्यानंतर सीबीआयच्या त्यांना बेल मिळाल्यानंतर पण सीबीआयला समोर आणलं गेलं, परंतु शेवटी सत्याचा विजय झालेला आहे. सत्य हे परेशान होऊ शकतं पण पराजित होऊ शकत नाही, हे अरविंद केजरीवाल यांच्या माध्यमातून पुन्हा आपल्याला सिद्ध होताना दिसतंय. अत्यंत आरोग्याची स्थिती त्यांची बिकट असताना देखील हा संघर्ष जो आहे जेलमध्ये जाऊन सुद्धा अरविंद केजरीवाल यांनी केलेला आहे आणि त्यांनी आमच्यासारखे क्वचित का होईना, पण या देशामध्ये एक प्रामाणिक इमानदारीने काम करणारे राजकारणामध्ये सक्रिय कार्यकर्ते निर्माण केलेले आहेत. त्यामुळे आम्ही अरविंद केजरीवालांचे आभार मानतो की त्यांनी देशाला एवढं चांगलं त्यांचं नेतृत्व दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने या देशाचं भविष्य घडवण्यासाठी आणि त्या मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, त्यांच्या मूलभूत सुविधांसाठी अरविंद केजरीवाल या देशाची गरज आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये अरविंद केजरीवाल हे देशाचं नेतृत्व करतील अशी आम्हाला इच्छा आहे. देश का नेता कैसा हो?
केजरीवाल जैसा हो.
अरे देश का नेता कैसा हो?
केजरीवाल जैसा हो.
आपण या ठिकाणी पाहिलं, त्यांनी बोलताना सांगितलं की त्यांचे आरोग्य खालावलेलं असतानाही त्यांनी सामना केला आणि जनतेच्या दृष्टीनं आरोग्य आणि शिक्षणाला प्रमुख मानत सरकार चालवणारं अरविंद केजरीवाल यांची सुटकेचा आनंद मात्र त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत आहेत आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे अध्यक्ष दिनेशजी ठाकूर. काय सांगाल, आपल्या सर्व कार्यकर्त्यांसोबत आपण या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहात. निव्वळ लाडू नाही तर घीचे लाडू आज वाटप करण्यात आलं आहे, काय सांगाल त्यांना?
नक्कीच आज खुशीचा दिवस आहे. काल आमचे श्रेष्ठ नेते अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळाला आहे आणि एक आमच्या पार्टीचं किंवा राजकारणाचं एक ऊर्जा केंद्र ते आजच्या तारखेला या देशामध्ये असून हे आम आदमी पार्टीचं नेतृत्व करतात, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज ते काल त्यांना जामीन मिळाल्यानंतर म्हणजे ज्या प्रकारचं ते सूडबुद्धीचं राजकारण चालू होतं त्याला पूर्ण विराम काल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाच्या मार्फत. आणि येत्या काळामध्ये हीच ऊर्जा घेऊन आता आम्ही या राजकारणामध्ये उतरलेलो आहोत आणि त्यांनी जे मुद्द्याचं राजकारण प्रस्थापित केलेलं आहे ते आमच्या या विभागात किंवा प्रत्येक राज्यामध्ये निर्माण करण्यासाठी आम आदमी कार्यकर्ते तत्पर आहेत, कटिबद्ध आहेत.
आपण जर पाहिलं तर अरविंद केजरीवाल हे जेलमध्ये होते, परंतु आम आदमी पार्टीचं कार्य कुठेही थांबलेलं दिसलं नाही, कुठेही कार्यकर्त्यांची मानसिकता ढासळली नाही आणि आम आदमी पार्टीचे नेतृत्व अरविंद केजरीवाल निवडणुकीतही आले होते, कोर्टाने काही मुभा दिली होती आणि पुन्हा आतमध्ये जाऊन पुन्हा बाहेर आले. कशा प्रकारे आनंद व्यक्त केला?
नक्कीच या व्यवस्थेने जो आपला दबाव तंत्राचा वापर केलेला आहे, सीबीआय ईडीचा दुरुपयोग केलेला आहे, याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला या देशात आजच्या तारखेला बघायला भेटलं. आणि संविधान कसं आपली रक्षा करते याचंही उत्तम उदाहरण आपल्याला या देशामध्ये आता अरविंद केजरीवाल यांच्या प्रकरणात दिसलं. तर अशा प्रकारच्या गोष्टी या प्रस्थापित राजकर्ते आहेत, जसं अरविंद केजरीवाल बाहेर आल्यानंतर बोलले की आपल्या देशामध्ये जे आतमध्ये जे राष्ट्र विघातक ज्या शक्ती आहेत त्या काम करतायत, ज्या लोकांसाठी काम करतात, त्यांच्या व्यवस्थेचा प्रयत्न करतायत, त्यांना अडवण्याचं काम, त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे येथील आतल्या ज्या आपल्या देश विघातक शक्ती आहेत त्या करतायत. त्या म्हणजे आजच्या तारखेला केंद्रात बसलेलं जे सरकार आहे बीजेपी सरकार, त्यांच्याकडे सरळ सरळ त्यांचा निशाणा होता. आणि अशा प्रकारच्या देश विघातक शक्तींना या व्यवस्थेतून हद्दपार करण्यासाठी हा अरविंद केजरीवालचा एल्गार आहे. आणि याच्या बरोबर अरविंद केजरीवालचे हे जे कार्यकर्ते आम्ही जे आहोत हे त्यांचे साथीदार आहोत, त्यांच्या या कामामध्ये आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत.
सर्व कार्यकर्ते अरविंद केजरीवाल यांच्या सोबत आहेत असं अध्यक्षांनी सांगितले. आपल्या सोबत आहेत आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी, काय सांगाल आजचा हा आनंद आणि आपण विशेषतः घीचे लाडू वाटलेले आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. वास्तविक आजचा जो आनंद हा गगनात मावेनासा झालेला आहे आणि आमचे सर्व कार्यकर्ते उत्सुकतेने आज सर्व दूर महाराष्ट्रामध्ये काय जगा आपल्या भारतामध्ये आज फार मोठ एकदम आनंदोत्सव साजरा होत आहे. दुसरी गोष्ट अशीच मला सांगायची आहे, हे कसलं राजकारण आता जनतेलाही समजायला लागलं आहे की राजकारण फार गलिच्छ प्रकारचं आहे आणि जे जे आपले दिल्लीमध्ये स्वास्थ्य आणि शिक्षणाबाबतीत जेवढी एक मोठा एक क्रांती घडवून आणली आहे, अशा माणसाला जेलमध्ये टाकतात आणि असं जेलमध्ये टाकून ते कमजोर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आमचे जे शेर आहेत, आमचे अरविंद केजरीवाल एक शेर आहेत, ते शेरला कोणी जेलमध्ये ठेवू शकत नाही. ते बाहेर आले आणि सत्याचा विजय झालेला आहे. आणि अशा दृष्टिकोनातून आम्ही यापुढे हरियाणा आता राहिलेला हरियाणा हरियाणा आम्ही आता काबीज करणार आणि हरियाणा जिंकणार आहेत आणि त्या ठिकाणी आम आदमी पक्षाचा सरकार राहणार याबाबत शंका निर्माण होत नाही आहे. तरी याबाबत जनतेने मला एकच सांगायचं आहे, जनतेने या बाबतीत विचार करून योग्य ते सरकार निवडण्याचा प्रयत्न करावा, ही नम्र विनंती.
या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की क्रांतिकारी निर्णय अरविंद केजरीवालांचे राहिलेले आहे. आरोग्य असेल, शिक्षण असेल, महिलांसाठी खूप काही त्यांनी दिल्लीमध्ये निर्णय घेतले आणि क्रांतिकारी निर्णयाला आता आवाज दाबू शकत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. मॅडम, काय सांगाल? आपण महिला आहात, कशा प्रकारे हा आनंद उत्सव आपल्या महिलांच्या वतीनं, काय सांगाल?
नमस्कार, मैं आम आदमी पार्टी प्रवक्ता धनवंती बच्चन सिंह. सर्वप्रथम गणपति बाप्पा! आज ये पावन उत्सव, गणपति बाप्पा जो विघ्न हरता है, उन्होंने इस देश के लिए और आम आदमी पार्टी के बहुत बहुत बड़ा विघ्न हरा है और ये साबित कर दिया कि भगवान भी हमारे साथ हैं. कहते हैं ना कि धरती को, आसमां को धरती पे लाने वाला चाहिए और तानाशाही को भी झुकाने वाला चाहिए. तो केजरीवाल जी वो हैं, वो आईना है जो बीजेपी अपना चेहरा देख के खुद ही घबरा जा रही है. तो इन्होंने जो किया, बार बार जमानत होने के बाद भी फर्जी केस कर करके उनको डाला, मगर आज सुप्रीम कोर्ट ने न्याय किया है. सुप्रीम कोर्ट के जज भी गणपति बापा में विश्वास करते हैं. ये गणपति बापा ने हम सबकी लाज रखी है और पूरे देश ने ये देखा है कि आम आदमी पार्टी कितने प्रेम से, प्यार से जनता की सेवा कर रही है, खास करके महिलाओं के लिए, बुजुर्गों के लिए, एजुकेशन के लिए. और ये देश जाग चुका है, सुप्रीम कोर्ट ने भी न्याय किया है. बहुत जल्दी आम आदमी पार्टी हरियाणा में भी विजय होगी और पूरे देश में भी विजय होगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विघ्नहर्ता ने आम आदमी पार्टी का विघ्न दूर किया है. गणेश उत्सव में अरविंद जी केजरीवाल की छुटका हुई है. उन्होंने बताया कि गणेश जी जनता के साथ है और राज्यांनी देशामध्ये अरविंद केजरीवालच्या सुटकेचा आनंद या ठिकाणी देशामध्ये साजरा होतोय. आपल्या दिघ्यामध्ये आपण करत आहात, काय सांगाल?
आम्हाला खूप खूप आनंद होत आहे की केजरीवाल साहेबांची रिहा झालेली आहे. म्हणून यासाठी आमचा रिक्षा स्टँड आणि त्यांच्या वतीने अभिनंदन आहे. आणि बाकीचं दिल्लीमध्ये रिक्षा स्टँडवाल्यांनी केजरीवाल साहेबांना निवडून आणलेलं होतं, तर महाराष्ट्रामध्ये पण आम्ही केजरीवाल साहेबांचं निवडून आणू रिक्षा स्टँड महाराष्ट्रामध्ये पण, या वतीने धन्यवाद.
या ठिकाणी रिक्षा युनियनचा आम आदमी पार्टीला या ठिकाणी पाठिंबा दर्शवला आहे. आपलं बिझी शेड्यूल सोडून या आनंद उत्सवात सहभागी झाला. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले. कशा प्रकारचा आनंद व्यक्त कराल?
अरविंद केजरीवालांनी बनवली कहाणी, हुकुमशहाच्या डोळ्यात पाणी. जय हिंद, भारत माता की जय. अरविंद केजरीवालजी जामिनावर सुटल्यानंतर आम्हाला एवढा आनंद झाला आहे की यानंतर नरेंद्र मोदीला पळता भुई थोडी होईल अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा मैदानात येत आहे भारताचा वाघ. तरी मी आम आदमी पार्टी दिघा विभाग अध्यक्ष अर्जुन नांदुरे हे सांगू इच्छितो की यानंतर सर्व बंधू भगिनींनी, कार्यकर्त्यांनी, मतदारांनी आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे आणि तो का केला पाहिजे याविषयी सर्वांनी विचार करावा. आपल्याला शिक्षण हवंय, ते पण चांगल्या क्वालिटीचं, आरोग्य हवंय चांगल्या क्वालिटीचं, महिलांना सन्मान हवा आहे, महिलांना हव्या त्या सर्व सुरक्षा मिळवण्यासाठी एकमेव पार्टी प्रयत्न करत आहे ती म्हणजे आम आदमी पार्टी. संपूर्ण देशामध्ये एकच सरकार असं आहे की जे सर्व सुविधा देऊनही घाट्यामध्ये कधीच जात नाही. एवढं शुद्ध राजकारण करणारे एकमेव नेते आहेत ते म्हणजे अरविंदजी केजरीवाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी युवा युवा नेतृत्व आपल्यासोबत आहे. काय सांगाल? घोषणा या ठिकाणी दिल्या जातात, कार्यकर्त्यामध्ये आनंद मोठ्या प्रमाणात आहे. आपण काय भावना व्यक्त कराल, कशा प्रकारचा आनंद व्यक्त कराल?
नमस्कार, मैं असलम कुरैशी, आम आदमी पार्टी जिला अध्यक्ष, व्यापारी आघाड़ी, नवी मुंबई. कल अरविंद जी केजरीवाल को सुप्रीम कोर्ट ने जमानत दी, तो हमने ये देखा क्या इस देश में संविधान के आगे कोई नहीं चल सकता. कल अरविंद जी केजरीवाल को जो जामीन मिली, डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के बनाए हुए संविधान को देखते हुए और करते हुए जामीन मिली. दिल्ली में जिस तरीके से केजरीवाल जी सरकार चला रहे हैं, मेरे हिसाब से मुझे ये लगता है कि पूरे देश भर में ऐसी कहीं पर भी कोई भी राज्य में ऐसी सरकार नहीं है जो दिल्ली जैसी सेवाएं देती है. महिलाओं के लिए है, रोजगार के लिए है, शिक्षा के लिए है, हेल्थ के लिए है, हर किसी चीज़ में दिल्ली सबसे आगे है. और इसकी चर्चा, शिक्षा की चर्चा हमारे सिर्फ हिंदुस्तान में नहीं, न्यूयॉर्क तक और बाहर के दूसरे देशों तक है. तो ऐसे ईमानदार और सच्चे और अपने मेहनत के अपने बलबूते पर सरकार चलाना और हर चीज़ प्रॉफिट में रखना, जो चीज़ यहाँ पर तीन ट्रिपल गुना में होती है, वहाँ पर एक इसमें केजरीवाल जी करके दिखाते हैं और अपना बजट जो है प्रॉफिट में रखते हैं। तो इसी तरह से हमारे हर राज्य में हर राज्य की सरकार ने दिल्ली के जैसा सीखना सीखना चाहिए। और केजरीवाल जी जिस तरह देश को चला रहे हैं, उनके दिल्ली में चला रहे हैं, पंजाब में सरकार बनी और अब मुझे लगता है कि अब हरियाणा की बारी है। कहीं ना कहीं आम आदमी पार्टी, केजरीवाल जी अंदर जेल में थे, लोकसभा के लिए जब वो आए, उन्होंने अपना जो कीमती समय था प्रचार के लिए दिया। और अब मुझे लगता है कि जब ये आए हैं तो हरियाणा भी मुझे लगता है कि पूरा 100% हरियाणा हमारे मुट्ठी में होगा। और जो केजरीवाल जी है, ये हरियाणा के हैं। इसी तरह से केजरीवाल जी से हमें बहुत उम्मीदें हैं कि वो एक ना एक दिन देश के प्राइम मिनिस्टर बनेंगे और हमें एक देश को और देश को एक अच्छी राह पर लेके जाएंगे। जय हिंद, जय भारत।
या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की अरविंद केजरीवाल बाहेर आले आहेत, हरियाणा नक्कीच जिंकले जाणार आहे. आणि विशेष म्हणजे मूलभूत सुविधा देण्यामध्ये अरविंद केजरीवाल पुढे आहेत. देशामध्ये नावलौकिक अरविंद केजरीवालचा आहे आणि संविधानामुळे अरविंद केजरीवाल यांची सुटका झाली आहे, विशेष त्यांनी सांगितलं आहे. काय सांगाल, आजच्या आनंद उत्सवात आपण सहभागी झाला, अरविंद केजरीवाल यांची सुटका झाली आहे, कशा प्रकारे आपण आनंद व्यक्त कराल?
सर्वांना नमस्कार. आज म्हणजेच काल आपल्या आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल साहेब यांना जामीन मिळालेला आहे. पूर्ण देशवासीय, सर्व त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्व आम आम आदमी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जल्लोषामध्ये सर्व असणारा आनंदोत्सव सर्व कानाकोपऱ्यामध्ये साजरा करतायत. तर दिल्लीसारख्या असेल किंवा पंजाबसारख्या ठिकाणी त्यांनी जे चालवलेलं उत्तम असं राजव्यवस्था जी आहे, तशाच स्वरूपाची राजव्यवस्था भारतातील प्रत्येक असणाऱ्या राज्यामध्ये आणि शहरांमध्ये निर्माण व्हावी, यासाठी प्रत्येक असणाऱ्या कार्यकर्त्यांनी झटावं. नवी मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला सन्माननीय दिनेशदादा ठाकूरसारखे असणारे, त्याचबरोबर संतोष केदारे भाऊसारखे असणारे, नांदोरे साहेबांसारखे असणारे किंवा सूर्यवंशी सरांसारखे किंवा मॅडमसारखे असणारे उत्तम असे कार्यकर्ते, जीवाला जीव देणारे कार्यकर्ते लाभलेले आहेत. तर सर्व असणाऱ्या महाराष्ट्रातील आणि नवी मुंबईतील कार्यकर्त्यांना मी नम्रतेची विनंती करेल की यांच्या पाठीशी खंबीर उभं राहून अरविंद केजरीवाल साहेबांचा असणारा त्यांना साथ द्यावी आणि त्यांचं असणारं नेतृत्व अजून खंबीर पूर्ण भारतामध्ये कसं निर्माण होईल आणि भारतामध्ये अरविंद केजरीवाल साहेब हे एक पंतप्रधानाच्या असणाऱ्या गादीवरती कसे बसतील याचा विचार सर्व असणाऱ्या भारतीयांनी करणं गरजेचं आहे आणि याची आपल्याला सर्वांना गरज आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना, भारतीयांना आणि त्याचबरोबर आम आदमी पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर न्यायालयाला आणि त्याचबरोबर वकिलांच्या असणाऱ्या टीमला सुद्धा मी शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
न्यायालयाचे त्यांनी विशेषतः आभार मानले, वकिलांच्या टीमचे त्यांनी आभार मानले. आजच्या या ठिकाणी पाहिलं, ढोल ताशा वाजत गाजत घीचे लाडू भरवत या ठिकाणी आम आदमी पार्टीनं आनंद उत्सव साजरा केलेला आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, दिघा, नवी मुंबई.